नाही आले अजून, टाकतील तेव्हा.
घे रे, लवकर घे.
आपण घेऊ आपले जेवढे आपल्याला जे प्रश्न पाहिजे.
थांबा थांबा,
झाले डबल तरी काय अडचण नाही.
रोल.
घेऊयात का?
हो, रोलिंग.
सर, काल पक्षाची बैठक झाली आणि बैठकीमध्ये छगन भुजबळ हे उपस्थित न राहता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी जातात. मात्र या भेटीमागे काय कारण आहे? कारण अद्यापही त्यांच्या नाराजीचा सूर हा कायम आहे.
कुठल्याही प्रकारची नाराजी राष्ट्रवादीचे आमचे ज्येष्ठ नेते माननीय छगन भुजबळ साहेबांच्या मनात नाही. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, त्याचप्रमाणे प्रांताध्यक्ष खासदार माननीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, माननीय राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष खासदार माननीय प्रफुल्ल पटेल साहेब असतील, या तिन्ही नेत्यांच्या संपर्कामध्ये माननीय भुजबळ साहेब आहेत आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारचा विसंवाद किंवा संवाद नाही अशी कुठलीही गोष्ट नाही आणि माननीय भुजबळ साहेबांच्या मनामध्येही कुठल्याही प्रकारची नाराजी नाही.
आज मुख्यमंत्री बीड दौऱ्यावरती आहेत आणि मंत्री धनंजय मुंडेंनी डोळ्याचं ऑपरेशन केलं म्हणून ते अनुपस्थित आहेत. पण चर्चा अशी आहे की हे जाणीवपूर्वक सर्व तयार केलं गेलं आणि जाणीवपूर्वक मुंडेंनी त्या दौऱ्यासाठी बीडच्या दौऱ्यासाठी दांडी मारली.
आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील गेलेले नाहीयेत त्या कार्यक्रमासाठी.
मला वाटत नाही की कुठलंही वैद्यकीय कारण कोणी खोटं सांगू शकतं. स्वतः माननीय मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी कालच ट्विट करून माझ्या डोळ्याचं ऑपरेशन आहे आणि डॉक्टर लहाने साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये ते आहे आणि पुढचे 3-4 दिवस मी उपलब्ध नसीन अशा प्रकारची माहिती ही कॅबिनेटनंतर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना दिली. तशा प्रकारचं ट्विट देखील केलं. त्यामुळे त्यांच्या वैद्यकीय कारणावर संशय उपस्थित करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि त्याचप्रमाणे 2 दिवसापूर्वीच राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब जे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हे शनिवारीच तिथे गेले होते. संपूर्ण प्रशासनाबरोबर त्यांच्या बैठका झाल्या आणि आज मंत्रालयामध्ये येणाऱ्या बजेट संदर्भात विविध खात्यांबरोबर बैठकांचं सत्र असल्यामुळे आज ते बीडला गेलेले नाहीत.
सर, भाजपकडनं जवळपास संपर्क मंत्री देण्यात आलेले आहेत प्रत्येक जिल्ह्याला. भाजप कुठेतरी 100% भाजप 2029च्या निवडणुकांची तयारी भाजपकडनं सुरू झाली आहे का? महायुतीच्या संपूर्ण मित्रपक्षांना डावलून ही सगळी रणनीती आखली जाते का, अशी चर्चा जी आहे ती राजकीय वर्तुळात रंगताना पाहायला मिळते.
मागच्याही कालावधीमध्ये पालकमंत्र्याबरोबरच त्या त्या जिल्ह्याला संघटनेचा संपर्कमंत्री देण्यात आला होता. ठाण्याला मागच्या वेळेला रवींद्र चव्हाण हे संपर्कमंत्री होते, यावेळेला माननीय गणेश नाईक साहेब संपर्कमंत्री देण्यात आले. शेवटी भारतीय जनता पार्टी हा देशातील सर्वात मोठा राजकीय पक्ष आहे आणि त्यामुळे राजकीय पक्षाच्या दृष्टिकोनातून संपर्कमंत्री वेगवेगळ्या जिल्ह्यांना दिले असतील तर काही गैर नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे देखील लवकरच प्रत्येक जिल्ह्याला संपर्कमंत्री हा संघटनेतर्फे देण्यात येईल.
परंतु कुठेतरी भाजप 100% भाजप ह्या सगळ्या नाऱ्याला पुढे ठेवून 2029च्या निवडणुकीसाठी काम करताना पाहायला मिळते, असं विरोधक देखील सातत्याने आरोप करताना पाहायला मिळतात.
2024 ते 29 तरी महायुती म्हणून आम्ही तीन पक्ष एकत्रितपणे निवडून आलेलो आहोत आणि महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी हा सर्वात मोठा पक्ष आहे, त्यानंतर शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. त्यामुळे 2029 पर्यंत तरी महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये असेल. राजकीय पक्ष म्हणून आपली भूमिका मांडत असताना त्या त्या पक्षाला आपल्या पक्षाचा विस्तार महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे ह्याचा अधिकार प्रत्येक पक्षाला आहे.
परंतु सर, जे तुमचे महायुतीतले मंत्री आहेत प्रताप सरनाईक यांनी काल एका वृत्तवाहिनीला मुलाखतीत म्हटलं की धनंजय मुंडे यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे. खरं तर यापूर्वी अनेक आरोप मुख्यमंत्री असतील किंवा इतर मंत्रिमंडळातल्या लोकांवरती आरोप झालेले होते मागच्या काळामध्ये आघाडीचं सरकार असताना, त्यावेळेस देखील मंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत तात्काळ.
या बाबतीमध्ये स्वतः मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की ज्याबाबतचा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, हा जो निर्णय घेतील तो मला मान्य असेल. चौकशी चालू असताना कुठल्याही चौकशीमध्ये त्यांचं स्वतःचं नाव नसताना राजीनामा देण्याची गरज नाही, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येला जबाबदार असलेल्या कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही म्हणजे कुठल्याही व्यक्तीला हे महायुतीचं सरकार सोडणार नाही. तीन स्तरावर चौकशी होत असताना लवकरात लवकर चार्जशीट दाखल होऊन फास्ट ट्रॅक कोर्टातर्फे आरोपींची सुनावणी होऊन फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशा प्रकारची भूमिका महायुतीची आहे. पण कुठेही चौकशीमध्ये नाव नसताना देखील राजीनामा देण्याची गरज नाही, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
अंजली दमानिया यांनी देखील काल पत्रकार परिषद घेत अनेक पुरावे आहेत ते सादर केलेले आहेत आणि त्यामध्ये ह्या ठिकाणी जे संपूर्णपणे धनंजय मुंडे यांच्या विरोधातील हे पुरावे असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
आता त्यांनी नवीन पुरावे सादर केलेत, भ्रष्टाचाराचा आरोप त्यांनी केलेला आहे.
आणि देखील पुन्हा मागणी
काल मी माननीय अंजलीताई, मी त्यांचं आडनाव दमानियाच घेतो, दुसरं कुठल्याही नावाने नाही, त्यांनी जे आरोप केले त्या तीन गोष्टींवर त्यांनी प्रामुख्याने आरोप केले. पहिली गोष्ट होती की नॅनो युरिया आणि नॅनो DAPचं जी प्रोक्युरमेंट गव्हर्नमेंटनी MAIDCनी केली ह्या संदर्भात. इफको ही भारतातील फर्टिलायझर क्षेत्रातील अग्रगण्य सरकारी कंपनी आहे. कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत तिचे रेट सेम असतात आणि नॅनो युरिया आणि नॅनो DAP याचा वापर झाला पाहिजे यासाठी स्वतः देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब आग्रही असतात. जे रेट्स माननीय अंजलीताई दमानिया यांनी सांगितले याच्यामध्ये खूप काही तफावत आहे. नॅनो युरिया जिची MRP 225 रुपये आहे, ही निगोसिएशन्स नंतर 202.94 पैशाला MAIDCनी इफकोकडनं प्रोक्युअर केली. नॅनो DAP जिची MRP 600 रुपये आहे, ही 546.96 पैशाला MAIDCनी प्रोक्युअर केली. ज्या स्प्रेइंग पंपबद्दल त्यांनी उल्लेख केला, एखादी गोष्ट आपण ज्या वेळेला प्रॉडक्ट मार्केटमधनं घेतो, काही प्रॉडक्टना 6 महिन्याची वॉरंटी असते, काही प्रॉडक्ट्स आपण प्रोक्युअर करताना कॉन्ट्रॅक्टमध्ये 1 वर्षाची वॉरंटी आणि या वॉरंटीच्या कार्यकाळामध्ये देखील स्पेअर पार्ट्स जर खराब झाले तर हे देखील त्या कंपनीने बदलून शेतकऱ्याला द्यायचे, अशा प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट करण्यात आलं. आणि म्हणून अंजलीताई दमानिया यांनी जे काही भ्रष्टाचाराचे आरोप 275 कोटीचा आकडा त्यांनी सांगितला, हा सपशेल खोटा आहे. अशा प्रकारची जनहित याचिका देखील हायकोर्टामध्ये, मुंबई उच्च न्यायालयामध्ये एका व्यक्तीने केली होती. उच्च न्यायालयाने त्यांना ती रिफ्रेश करून मागे तरी घ्या, नाहीतर आम्ही डिसमिस करू, अशा प्रकारची ताकीद दिली होती. सातत्याने महाराष्ट्रातील अनेक राजकीय नेत्यांवर आरोप करायचे, पण ते आरोप कुठल्याही केसमध्ये सिद्ध झाल्याने हा देखील अंजलीताई दमानियांचा इतिहास आहे. माझी त्यांना विनंती आहे की एका कुठल्या रोलमध्ये त्यांनी राहावं. आपण आरोप करताना कंप्लेनंट म्हणूनही राहता, या आरोपांचं इन्व्हेस्टिगेशन देखील इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर म्हणून आपणच करता, विश्लेषण करताना, आणि त्याही पलीकडे जाऊन न्यायव्यवस्था या देशामध्ये असताना आपण जज बनून एखादा व्यक्ती भ्रष्टाचारामध्ये आरोपी आहे हे जे आपण ठामपणे बोलता आणि महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करता, हे कुठेतरी आपण थांबवलं पाहिजे. अनेक आरोप आपण करून देखील कुठलाही आरोप आजपर्यंत आपण सिद्ध करू शकला नाहीत. लोकशाहीमध्ये आरोप करण्याचा आपल्याला नक्कीच अधिकार आहे. एखादी गोष्ट जर महाराष्ट्रामध्ये चुकीची घडत असेल तर त्याबद्दल आवाज उठवण्याचा देखील आपल्याला हक्क आहे. पण आपणच कंप्लेनंट, आपणच इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर आणि ज्युडिशरीमध्ये आपणच जज बनून एखाद्याला दोषी घोषित करण्याचा अधिकार आपल्याला नाही. त्यामुळे 275 कोटी रुपयाचा कुठलाही भ्रष्टाचार तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या कार्यकाळात झाला नाही, ही राष्ट्रवादीची आमची स्पष्ट भूमिका आहे.
सर, आज सकाळपासूनच संजीवराजे निंबाळकर आणि रामराजे नाईक निंबाळकर जे तुमच्या पक्षाचे नेते आहेत त्यांच्या घरांवरती मुंबई असेल, पुणे असेल, साताऱ्यात त्यांचं फलटण गाव असेल त्या ठिकाणी धाडी पडताना पाहायला मिळतात. कुठेतरी विरोधकांकडनं आरोप केला जातोय की संजीवराजे निंबाळकरांनी विधानसभेमध्ये एक वेगळी भूमिका घेतली म्हणून त्यांच्यावरती ही सगळी सुडाची भावना सत्ताधाऱ्यांकडनं उगवली जाते म्हणून.
मला असं वाटत नाही. काहीतरी कंप्लेंट झाली असेल, काहीतरी तथ्य इन्कम टॅक्सला सापडलं असेल, याबद्दलची अधिक माहिती माझ्याकडे नाही. मी फक्त चॅनल्सवर बघितलं, त्यामुळे माहिती घेऊन मी नक्की सांगेन. पण चौकशी लागली म्हणजे ती सूड भावनेनेच लागली, या आरोपामध्ये काही तथ्य नाही.
मुख्यमंत्री आज बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सुरेश धस भाषणामध्ये म्हणतायत, मी साहेबांचा लाडका, साहेबांनी माझे खूप लाड केले, फडणवीसांना म्हणतायत. फडणवीस उत्तर देताना म्हणतायत त्यांचा आधुनिक भगीरथ असा उल्लेख करतायत.
शेवटी सुरेश धस हे भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ आमदार आहेत. माननीय मुख्यमंत्री आज तिथे जलसिंचनाच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला गेलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या आमदारांनी माननीय मुख्यमंत्र्यांना कशा प्रकारे संबोधित करावं हा त्यांचा अधिकार आहे. पण अनेक नावं त्याच्यामध्ये देवाभाऊ बाहुबली, उद्या त्या स्टेजवरनं कोणीतरी कटप्पा म्हणेल, कोणीतरी देवसेना म्हणेल, त्यामुळे याच्यामध्ये अधिक काय राष्ट्रवादी बोलू इच्छित नाही.
मेरे पास देवेंद्र फडणवीस आहे असं पण म्हणतात ते.
परंतु सातत्याने धस जे आहेत ते धनंजय मुंडेंवरती आरोप लावताना पाहायला मिळतात आणि दुसरीकडे बीड आष्टीमध्ये कार्यक्रम होत असताना मुख्यमंत्र्यांची स्तुती करताना सुरेश धस पाहायला मिळतात. मुख्यमंत्री चेहऱ्याने आनंदित आहेत, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा मूक पाठिंबा आहे का धनंजय मुंडेंवरती सुरेश धस आरोप लावतात त्यांना?
ते म्हणतायत मेरे पास देवेंद्र फडणवीस आहे.
फडणवीस आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेबांनी धनंजय मुंडे साहेबांबद्दलची भूमिका स्पष्ट केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि आम्ही दोघं मिळून योग्य तो निर्णय घेऊ. लोकशाहीमध्ये आरोप करणाऱ्यापासून तुम्ही थांबवू शकत नाही, पण कुठल्याही चौकशीमध्ये माननीय धनंजय मुंडे साहेब यांचं नाव नाही आणि त्यामुळे राजीनामा देण्याची गरज नाही, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे.
पण महायुतीतली ही कुस्ती कधी थांबणार आहे? या महायुतीतल्या कुस्तीमध्ये मुख्यमंत्री पंचाची भूमिका घेणार की फक्त बग्याची भूमिका घेणार आहेत काय?
माननीय मुख्यमंत्री काउन्सिल ऑफ मिनिस्टर्सचे प्रमुख असतात आणि माननीय मुख्यमंत्र्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की कधी पंच बनायचं आणि कुस्ती थांबवायची.
सर, एकनाथ खडसे यांनी काल देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली मेघदूत बंगल्यावरती. रात्री उशिरा ही भेट झालेली आहे. स्वतः एकनाथ खडसे म्हणतायत की राजकीय चर्चा झाल्या नसल्याचं, पण त्यांच्या पक्षप्रवेशाची देखील चर्चा आहे. भाजपमध्ये ते पक्षप्रवेश करतील असं म्हणतायत.
लोकसभेच्या वेळेला भारतीय जनता पक्षाचा प्रचार त्यांनी केला, विधानसभेच्या वेळेला महाविकास आघाडीच्या मंचावरती दिसले आणि त्यामुळे माननीय एकनाथरावजी खडसे साहेब हे महाराष्ट्रातील ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी भेटून राजकीय चर्चा केली का आपल्या सूतगिरणीबाबत चर्चा केली हे माननीय मुख्यमंत्री साहेब आणि त्यांनाच माहिती. पण रात्री भेटले हे मात्र त्रिवार सत्य, दिवसाच्या उजेडामध्ये भेटले नाहीत हे देखील तेवढंच सत्य.
संजय राऊत हे आरोप करताना पाहायला मिळतात, वर्षा बंगल्याच्या लॉनमध्ये रेड्याची मंतरलेली शिंग जी आहेत, शिंगे पुरली गेलेली आहेत आणि त्यामुळे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तिथे राहण्यासाठी जात नाहीये.
शिंगे.
मला वाटतं की अत्यंत बालिशपणे कधी कधी माननीय संजय राऊत साहेब बोलत असतात. कालच लोकसत्तेच्या प्रकट मुलाखतीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की त्यांच्या मुलीची 10वीची परीक्षा 17 तारखेपासून आहे आणि 17 तारखेनंतर परीक्षा संपल्यानंतर ते वर्षा बंगल्यामध्ये जातील, अशा प्रकारचं स्पष्टतेने माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानंतर यावर अधिक काही बोलण्याची महाराष्ट्रामध्ये कोणालाच गरज नाही.